नमस्कार, स्वाद आस्वादमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आपल्याला गावरान पद्धतीची अतिशय चविष्ट अशी चटपटीत अंबाडीच्या लाल बोंडांची चटणी बनवायची आहे. आणि नवीन आलेला असाल तर माझ्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या, व्हिडिओला लाईक करा, छानशी कमेंट करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला इतरांना शेअर करावासा वाटला तर शेअरही नक्की करा. चला मग आता आपण चटपटीत अशी चटणी बनवूया. आज आपल्याला अंबाडीच्या लाल बोंडांची चटपटीत अशी चटणी बनवायची आहे. ह्या अंबाडीच्या लाल बोंडांपासून सरबत बनवलं जातं, जाम बनवलं जातं, जेली बनवली जाते आणि ह्या लाल बोंडांच्या पाकळ्यांच्या मध्ये अंबाडीच्या बिया असतात, त्या बियांची चटणीही बनवली जाते. ह्या बोंडांच्या लाल पाकळ्यांची कढीही बनवली जाते किंवा वेगवेगळ्या पदार्थांमध्ये वापरलं जातं. जसं आपण टमाटा वगैरे वापरतो, म्हणजे ज्या पदार्थामध्ये आपण आंबट वस्तू घालतो त्या पदार्थांमध्ये आपण ह्या अंबाडीच्या लाल पाकळ्या वापरू शकतो. म्हणजेच आंबाडीचे हे बोंड असतात, ज्या लाल पाकळ्या असतात त्या आंबट चवीच्या असतात. आंबाडीचे दोन प्रकार असतात, एक हिरवी अंबाडी व एक लालसर अंबाडी. हिरवी अंबाडी ही हिरव्या रंगाची असते आणि तिचे बोंड जे असतात तेही हिरवे असतात आणि फुलंही पिवळसर पांढऱ्या रंगाची असतात. तर लाल आंबाडीचे पानं हे थोडेसे लालसर असतात, फुलंही लाल असतात आणि हे बोंड आहेत हेही लाल असतात. आता आपण हे बघत आहोत, ह्या बोंडांचे आपण ह्या वरच्या लाल लाल पाकळ्या आहेत ना त्या काढून घेणार आहोत आणि हा बोंडांचा आतला भाग आहे याला आपण फेकून देणार आहोत. आता सर्व बोंडांच्या पाकळ्या आपण काढून घेतलेल्या आहेत आणि ह्या आंबाडीच्या बोंडांचा लाल भाग आहे तो काढून घेतल्यानंतर जो हिरवा भाग उरतो त्याच्यामध्ये बघा कशा बिया निघतात. ह्या बिया आपण चटणीमध्ये वापरू शकतो, पण ते काढायला खूप जड जातात, त्यामुळे आपण ह्या चटणीमध्ये वापरणार नाहीत. ह्या बिया खूप पौष्टिक असतात, तुम्हाला जर वापरायच्या असतील तर वापरू शकता. आता ह्या आंबाडीच्या लाल पाकळ्या आपण धुवून घेणार आहोत. 2-3 वेळा पाणी वापरून आपण ह्या आंबाडीच्या बोंडांच्या लाल पाकळ्या स्वच्छ धुवून घेणार आहोत. ह्या आंबाडीच्या लाल पाकळ्या आपण आता स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता चटणी करण्यासाठी इतर मसाले बघूया. ह्या 10-15 लसूण पाकळ्या आपण चिरून घेतलेल्या आहेत. चवीनुसार मीठ घ्या, चवीनुसारच लाल तिखट घ्या. जिरे आपण 1 टेबलस्पून घेतलेला आहे. साधारण 2 चिमूट मोहरी घेतलेली आहे. ह्या चटणीमध्ये गूळही घालतात, पण जर तुम्हाला घालायचा नसेल, गोड आवडत नसेल तर नाही घातला तरी चालेल. हे आपण 1 पळी तेल तापवायला ठेवलेलं आहे. आता आपण तापलेल्या तेलामध्ये मोहरी घालून घेतलेली आहे. जिरं घालून घ्या. जिरं मोहरी छान तळतळल्यानंतर लसूण पाकळ्याही घालून घेतलेल्या आहेत. आता लसूण छान तांबडा होईपर्यंत आपल्याला फोडणी बसू द्यायची आहे.
लसूणला छानपैकी फोडणी बसलेली आहे. फोडणी बसल्यानंतर तुमच्या चवीनुसार लाल तिखट घालून घ्या. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. मिरची पावडरला छान फोडणी बसल्यानंतर आपल्याला आपण स्वच्छ करून धुवून ठेवलेले लाल बोंडांच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. ह्या पाकळ्या मिक्सरमध्ये दळून जरी घातल्या तरी चालू शकतात, तुम्हाला आवडेल त्यानुसार वापरू शकता. आपण ही चटणी आता मिक्स करून घेणार आहोत आणि वरून झाकण ठेवणार आहोत, त्यामुळे ही लवकर शिजेल. मंद गॅसवर शिजवायची. आता आपण झाकण काढून बघून घेणार आहोत. हे बघा आपली आंबाडीची चटणी, आपण त्याच्यामध्ये पाणी वगैरे घातलेलं नव्हतं तरी शिजलेली आहे. जर तुम्हाला पाण्याची आवश्यकता वाटली तर तुम्ही घालू शकता, अगदी थोडंसं पाणी घाला. नक्कीच करून बघा, अतिशय पौष्टिक अशी अंबाडीच्या लाल बोंडांची चटणी म्हणजेच लाल फुलांची चटणी अतिशय चविष्ट व चटपटीत होते. आणि कशी वाटली ते नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि नवीन आलेला असाल ना तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या, व्हिडिओला लाईक करून द्या, छानशी कमेंट करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला इतरांना म्हणजे तुमचे मित्र मैत्रिणी नातेवाईक ओळखीच्यांना किंवा कोणत्याही सोशल साईटवर शेअर करावा असं वाटला तर शेअरही नक्की करा. चला मग आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियांची काळजी घ्या. पुढच्या रेसिपीपर्यंत नमस्कार.